भजन संगीताचा आनंद घ्यावा आणि आपल्या मोहल्ल्यामधल्या अनेक तरुण लोकांनाही पण या कामात सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करावा. या सगळ्या भजनाच्या गायनातून जो काही संस्कार मनावर आणि व्यक्तिमत्वावर होईल, त्यातून चांगलं परिवर्तन होईल असा मला विश्वास आहे. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आदरणीय कृष्णाभाऊ, आपले कलेक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचंही स्वागत करतो आणि आपण सगळ्यांनी याचा आपल्या जीवनात भजनाच्या माध्यमातून अजून आनंद निर्माण व्हावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद, नमस्कार.